बीड जिल्ह्याच्या तालुक्यातील चिंचोली माळी या गावचे सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे हरिभक्त परायण भागवताचार्य विवेक महाराज दळवे त्यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड आहे यामुळे त्यांनी बालवयातच म्हणजे अगदी सातवीच्या वर्गात शिकत असल्यापासून भागवत कथा सांगण्यास सुरुवात केलेली आहे धार्मिक आणि भक्तिमय वातावरण असलेल्या अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि मागील अनेक पिढ्यांपासून त्यांच्या कुटुंबामध्ये असलेला हा वारसा त्यांनी पुढे चालवलेला आहे म्हणून त्यांच्या आजूवरच्या जीवनप्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकर संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा न्यूज वन महाराष्ट्र वाहिनीवर संत तुकाराम महाराज म्हणतात की निश्चयाचे बळ तुका म्हणे आपण निश्चय काय करतो त्यावर बरस अवलंबून असतं कारण प्रत्येक माणसाचं मन वेगळं आहे मनातले विचार वेगळे आहेत भावना वेगळ्या आहेत परमेश्वर प्रत्येकाच्या मनामध्ये नेमके काय विचार निर्माण करतो हे त्यालाच माहिती परंतु आपण परमेश्वराचे आभार मानले पाहिजेत की त्या परमपित्या परमेश्वराने माझ्या मनामध्ये सतत चांगले विचार निर्माण केले काही माणसं अशी असतात की ज्यांच्याकडे पाहिल्यानंतरच या ठिकाणी असं वाटतं की साक्षात संत साक्षात देव आमच्या दाराला आले आहेत कारण त्या चेहऱ्यावरील तेज वेगळंच असतं कारण चेहऱ्यावर तेज केव्हा येतं तर ज्या वेळेला तुम्ही काम क्रोध मद मत्सर याच्यापासून दूर असता तुमच्यासाठी पैसा गौण असतो आणि मग श्रीमंती काय असते तर श्रीमंती असते की एकमेकाला सहाय्य करू अवघे धरू सुपंत नाही का आपण एकमेकाला सहाय्य करू एकमेकाला चांगलं सांगू चांगलं बोलू कारण माणूस म्हणजे नेमकं काय तर माणूस म्हणजे या ठिकाणी ज्याच्यामध्ये माणसासारखे लक्षण आहेत तो माणूस आपण माणसं बघतो परंतु बऱ्याच माणसांकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की ही माणसं आहेत का मोठा प्रश्न आहे खरं तर आणि मग काही माणसं या ठिकाणी फार नशिबवान यासाठी म्हटलं मी की सतत ते चांगलं राहिलेले असतात आज मुलाखतीच्या माध्यमातून एक चांगली व्यक्ती अर्थातच मी बोलतोय भागवताचार्य जे की या ठिकाणी भागवत सांगतात भागवत कथाकार आहेत असे हबप विवेक महाराज दळवी आपल्यासमोर आहेत आपल्याला महाराजांच्या मुखातनंच ऐकायचं नेमकं की त्यांचा प्रवास काय आहे नेमकं त्यांचं आचरण किंवा एखाद्या व्यक्तीने आचरण कसं करावं किंवा आयुष्य काय आहे म्हणजे जीवन काय आहे अनेक मुद्दे आहेत अनेक प्रश्न आहेत आपण महाराजांना विचारूया महाराज न्यूज वन महाराज चॅनेलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत सुरुवात करूया अगदी एका लहानशा प्रश्नाने खरं तर मला तुम्हाला विचारायला आवडेल की महाराज आज तुम्ही एका शाळेमध्ये क्लार्कसुद्धा आहात आणि त्याचबरोबर अगदी भागवत कथा सांगता तुम्ही नाही का आम्हाला विचारा विचारायचं आहे की भागवत कथा सांगण्याचा जो प्रारंभ आहे तो कधीपासून झाला आणि आजवर हा प्रवास काय नेमका भागवत कथा सांगणं हे तसं माझं लहानपणीपासूनच स्वप्न होतं आणि कथा ही सांगण्याच्या पूर्वी मला जी कथा श्रवणाची जी आवड लागली ती आमचे गुरुवर्य गुरुवारांच्या समोर बसल्याच्या नंतर जे ज्यावेळेस ते भागवताची एक, एक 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 श्लोक सांगत जायचे आणि तो सांगत असणारा श्लोक अंतकरणाच्या आतमध्ये उतरत गेला आणि तो उतरलेला जो आपल्या अंतःकरणातला जो एक एक, एक श्लोक आहे तो श्लोक हा जगाच्या समोर मांडला पाहिजे याच्यासाठी मी सातवी आठवीच्यापासून भागवताच्या संबंधी प्रवचनं करतो बऱ्याच वेळेला जी सात्विक माणसं असतात जी माणसं प्रेमळ असतात त्यांचा देवावर विश्वास असतो श्रद्धा असते त्यांच्या मुखातनं फक्त एकच वाक्य असतं की ह्याची मागणी देवा तुझा विसरणं व्हावा तर हा देवाचा जो धावा आहे किंवा ही देवावरील जी श्रद्धा आहे कधीपासून नेमकी म्हणजे काय कारण ठरलं असं की धार्मिकतेकडे जास्त कल ओढला गेला देवाच्याकडं श्रद्धा ही अशी, अशी आदर ती नाही आहेत कधीच जीव हा स्वभावताच भजनशील आहे तो ज, ज जन्मल्यापासून आनंदाच्या शोधात आहे म्हणजेच तो भगवंताच्या शोधात आहे त्याचे मार्ग कुठलेही असतील आता विशेष करून जर माझ्याबद्दल जर का सांगायचं झालं तर माझा जन्म हा माझ्या पुण्याईनं म्हणा किंवा साधूंच्या आशीर्वादाने म्हणा एका सात्विक कुळामध्ये झालेला आहे आमचे मूळ पुरुष हरिभक्तीपरायण रामभो अन्ना दळवे चिंचोलीकर यांच्या परंपरेच्यापासून परमार्थाच्या आतमध्ये असणारी आज माझी चौथी पिढी आहे त्यामुळे हे परमार्थाचं बालकडू हे इतरत्र कुठून मिळण्याची काही गरजच नव्हती लहानपणीच्यापासूनच ते म्हणजे आम्हाला सवय आणि ती आवड आम्ही जोपासो आपण जर थोडं धार्मिकतेने जर बघितलं आपण तर असं म्हणतात की सत्ययुग युग आणि आता हे कलियुग आता कलियुगामध्ये जर बघितलं आपण तर अगदी माणसं माणसाला बोलायला तयार नाहीत जरी बोललं तरी स्वाभिमान आडवा येतो कधी गर्व असतो अनेक गोष्टी करत नाही का प्रत्येकाला या ठिकाणी कुणाला रंगप्रिय आहे कुणाला प्रॉपर्टी प्रिय आहे आणि मग आपण आपल्याच तालामध्ये असतो वेळी जर बघितलं आपण तर लोकांचं म्हणणं असं आहे लोकांचं लोकांमध्ये जी चर्चा असते ती सगळं सब झूट आहे नाही का फक्त या ठिकाणी आपण विज्ञान युग विज्ञानावर विश्वास ठेवायचा आणि मग बाकी सगळं झूट आहे म्हणजे अगदी देव नाही या ज्या काही संकल्पना असतात तर तुमचा तुमचं मत काय नेमकं का? ते सांगा मला माझं म्हणजे माझं मत नाही हे मत शास्त्राचं आहे संतांचं आहे आणि साधूचं आहे कारण की ईश्वर जर सत्य असेल आणि तो जर ईश्वर चराचराच्या आतमध्ये स्वतःहून नटलेला असेल तर विज्ञानही असत्य होऊ शकत नाही आणि दिसणारी कुठलीच गोष्ट असत्य होऊ शकत नाही भगवान हा सर्वत्र आहे आणि भगवान हा तिन्ही काळामध्ये सत्य असतो त्यामुळं वाद द्वंद्वा असतो तिथं वाद असतो विज्ञानवादी आणि परमार्थवादी यामध्ये जर दोन आलं तर वाद होईल परंतु ज्ञान म्हणजेच विज्ञान आणि ज्ञान स्वरूप म्हणजेच भगवंत आहे लहानपणापासून तुम्हाला एक आवड होती देवाकडे धावा होता तुम्हाला या ठिकाणी चांगलं ऐकायचं आहे आणि मग चांगलं ऐकत गेलात खरं तर नाही का आणि मग त्यातनंच मग या ठिकाणी भागवत कथेचा उगम झाला खरं तर सांगण्याचा की तू अगदी लहानपणापासून तुम्ही भागवत कथा सांगतायत एक विचार असं वाटतं की आपण जनरली बोलतो असं की कोटी कोटी देव तर नहीं। नहीं। कोटी देव तर ही संकल्पना काय नाही सांगायचं म्हणजे त्याचा अर्थ आम्हाला स्पष्ट करून सांगायचं तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे वसु सूर्य नाग कोटी ही अशी कोटीत मग ती संख्या नाही आहे कोटी म्हणजे प्रकार अच्छा कोटी म्हणजे प्रकार बऱ्याच वेळेला ज्या वेळेला आपण सांगतो की धार्मिक कार्य करा किंवा देवावर विश्वास ठेवा आणि मग कुठेतरी वाचलेलं असतं ऐकलं असतं की तेहतीस कोटी देवा है, ते की देव आहेत तर मग पुढची व्यक्ती सहज प्रश्न विचारते की हे देव कुठं आहेत नेमके ते समोर काय येत नाहीत तर विचार असं वाटतं की देवाची नेमकी व्याख्या काय आहे तुमच्या दृष्टीने देव म्हणजे काय दोन गोष्टी त्याच्यामध्ये की पुढच्या व्यक्तीला देवाची अपेक्षित व्याख्या काय कारण की जो प्रश्न विचारत असतो त्यानं एक त्याचं उत्तर ठरवलेलं असतं त्यानं उत्तर ठरवलं असतं मनामध्ये त्यानं उत्तर ठरवलेलं असतं मग तो देवतांच्या बद्दल विचारतोय किंवा परमात्म्याच्या बद्दल विचारतोय जर तो परमात्म्याच्या बद्दल जर विचारत असेल तर त्याच्यामध्ये परत दोन भाग राहतच नाहीत तो ज्या ज्या रूपाच्या आतमध्ये त्याला पाहू पाहू शकतो तो तो, तो देव आहे आणि जर तो देवतांच्या बद्दल जर पाहत असेल तर मग ते तेहतीस कोटीचे काय किंवा सेंदरी हेंदरी दैवते काय पूजिताती होती किती असंही आहे परंतु जर तू परमात्म्याच्याबद्दल विचारत असेल तर विचारणाराही परमात्मा सांगणाराही परमात्माचा आणि जाणून घ्यायचं जे तत्व आहे ते सुद्धा परमात्माच आहे बऱ्याच वेळेला बघतो आपण की काही लोकांचं काही काही लोकांचं म्हटलं मी की लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडा पाषाण की लोकांना आपण बरंच काही सांगायला असतो पण स्वतः मात्र आचरण नसतं नाही का तर मग ज्या वेळेला एखादी गोष्ट आपल्या लोकांना सांगायचं असते आता तुम्ही तर भागवत कथा सांगता नाही का तर कथा सांगता असताना कथाकार जो आहे त्याचं आचरण कसं असावं त्या व्यक्तीचा अभ्यास किती असावा आणि त्यानं काय सांगावं ते सांगा त्यांच्या आचरणाच्याबद्दल इतरांच्या आचरणाच्याबद्दल सांगण्या इतपत तर आपली पात्रता नाही मी एक साधक आहे परंतु वैयक्तिक जर माझ्याबद्दल विचारत असाल तर मी तिथपर्यंत पोचलो आहे का नाही ना हे गुरुदेव सांगू शकतील मी तर काही सांगू शकत नाही परंतु आचरणाच्या बाबतीमध्ये जगाने नवा किंवा जगाने वंदन करावं हे महत्त्वाचं नाही तर परमार्थ साधनेच्या आतमध्ये आमच्या आचरणाकडं बघितल्याच्यानंतर ज्या संप्रदाय परंपरेच्या आतमध्ये आम्ही येतो त्या आमच्या आचार्यांना आमच्याकडं बघितल्याच्यानंतर किमान लाज वाटू नये इतकं आमचं आचरण असावा फार चांगलं उत्तर दिलं मला असं वाटतं की जे आमचे व्हिव्हर्स आहेत पाच कोटी सत्तर लाख त्याहीपेक्षा जास्त तर या सगळे जे काय आमचे प्रेक्षक आहेत त्यांना हे उत्तर अगदी आवडलं असेल नाही का महाराज मला विचारायचा विचारायचं आता की बऱ्याच वेळा काय असतं की गुरु आपल्याकडं तर गुरु परंपरा आहे खरं तर तर गुरु म्हणजे काय आणि कोणाला गुरु मानावं नेमकं ते सांगा आता गुरु मानत असताना एकतर पाणी देखील आपण शुद्ध करून पितो तसं गुरुकरण करत असताना परमार्थाच्या आतमध्ये देखील आपण त्या व्यक्तीचा जेवढा जास्तीत जास्त सहवास करू आणि सहवास केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्या मनातला जो काही प्रश्न आहे की आपलं गुरुकडं जायचंय कशा करता गुरुच्याकडं जर आपला सांसारिक गोष्टी मिळवण्याच्याकरता जायचं असेल तर तो भाग वेगळा आहे पण जर का आपल्याला परमार्थ प्राप्तीच्याकरता भगवत प्राप्तीच्याकरता जर गुरुच्याकडं गुरु जायचं असेल तर ते गुरुदेव त्या पदाला पोचलेले असावेत आणि जर ते पोचलेले आहेत का नाही हे आपल्याला जर समजलं नाही किंवा आपण गुरुकरण केलं समजा पण केल्याच्या मात्र गुरु साक्षात प्र असं म्हणतात की जर चित्त जागेवर असेल तर पित्त खवत नाही आणि मग चित्त जाग्यावर ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे नाम घेतलं पाहिजे नाम घेतलं पाहिजे कलियुगाच्या आतमध्ये सर्व साधनेचं सार जर काय असेल तर ते नाम नामाचा महिमा काय नेमका नामाच्या नामामध्ये नामा ताकद काय नेमकी नामाची आणि कोणाचं नाम घेतलं पाहिजे ते सांग नामाची ताकद सांगण्याचं सामर्थ्य नामीमध्ये सुद्धा नाही भगवंताला देखील आपण विचारलं की भगवंता तुमच्या नामाचा महिमा का आहे ते देखील सांगू शकत नाही तर मी अतिशय असा जीव भ भगवंताने आपल्याला मुख आणि वाणी आणि वैखरीच्या आतमध्ये जर बोलण्याची ताकद दिली असेल आणि तरी देखील जर का आपली आदोगती होत असेल तरी सगळ्यात मोठं आश्चर्य असं गरुडांचं म्हणणं आहे भगवंताच्या म्हणून सगळ्यात महत्त्वाचा विषय जर काय असेल तर चित्ताच्या शांततेकरता कलियुगामध्ये नामापेक्षा श्रेष्ठ साधन नाही सबसे बडा गुरु और गुरुसे बडा गुरु का नाम मला असं वाटतं सबसे बडा गुरु और गुरुसे बडकर गुरु का नाम आणि ते नाम ते नाव आपण सतत घेतलं पाहिजे त्या नावामध्ये एक ताकद आहे हरी जसं आपण सतत याआधी उच्चारतो आपण कारण हरी या नावामध्ये या जपामध्ये एक प्रचंड मोठी ताकद आहे मला महाराज विचारायचं तुम्हाला की जे आश्रम व्यवस्था आहे हल्ली तर अगदी लोकांना विचारला आश्रम व्यवस्था त्यांना माहीत पण नसेल आता लोकांना फक्त एकच आश्रम व्हायचे ते म्हणजे वृद्धाश्रम की आईवडिलांना सांभाळायचं नसलं की आईवडिलांना घ्यायचं आणि तिथे नेऊन सोडायचं परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये कधी काळी या ठिकाणी ही आश्रम व्यवस्था होती आणि त्यानुसारच या ठिकाणी लोक आचरण करायचे तर ही आश्रम व्यवस्था आजच्या काळामध्ये कितपत लागू होऊ शकते आणिचं महत्व काय नाही व्यवस्था पूर्वीच्या काळामध्ये शतवर्षाची गणना शंभर वर्ष माणसाचं आयुष्य असायचं त्यामुळं पंचवीस पंचवीस वर्षामध्ये विभागून दिले ब्रह्मचारी ग्रस्त वानप्रस्थ आणि संन्यास तर आता काळाच्या ओघाच्या आतमध्ये आयुष्यमान जरी कमी झालेलं असलं सु। तरीसुद्धा किमान एक पन्नास वर्षापर्यंत एक एकसष्टीपर्यंत तर माणूस सरासरी जपतोच आहे किंवा अपेक्षा जगत असतो संसाराचा मोह प्रत्येकाच्या ठिकाणी असतो किंवा ज्यांनी सोडायला सांगितला त्यांच्याही ठिकाणी तो आहेच म्हणून तो ऐकणाऱ्याचं ना सुटत नाही परंतु आपलं जे काही पहिलं जे आश्रम आहे त्या पहिल्या आश्रमाच्या आतमध्ये सुद्धा प्रेम आहे पहिलं जरी आपण आश्रम आश्रम जरी आपला असलं तरी देखील त्या आश्रमाच्या आतमध्ये एकावर प्रेम करावं लागतं आणि ती प्रेम म्हणजे विद्या त्या आश्रमाच्या मध्ये आपल्याला विद्यावरती प्रेम करावं लागेल ग्रस्त आश्रमाच्या आतमध्ये आपण आल्याच्या हो नंतर आपल्याला आपल्या कर्तव्यावर प्रेम करावं लागेल शस्त्राच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला आपल्या <blur> स्व <स्टागा> शरीराच्या बरोबरच स्वतःच्या साधनेवर प्रेम करावं लागेल आणि संन्यास आश्रमाच्या आतमध्ये आपल्याला आपल्या विरक्तीवर प्रेम करावं लागेल म्हणजे ही खरं तर आश्रम व्यवस्था ना अशी मला महाराज विचारायला तुम्हाला आवडेल की तुम्ही एकीकडे शाळेमध्ये क्लार्क पण आहात म्हणजे तिथली पण तुम्ही जबाबदारी स्वीकारताय आणि इकडेही तुम्ही अगदी भागवत कथा सांगतात तर सगळ्यात जास्त आनंद कुठं मिळतो एखादी नोकरी करणं हा उपजीविकेचा विषय कारण की उपजीविका म्हणजे भागवत कथा नाही होऊ शकत किंवा उपजीविका म्हणजे भगवंताच नाम नाम नाही होऊ शकत आणि ती उपजीविकेच्या साठी केलेली एक भाग आहे आणि संसार हा दुःख मूळच आहे त्यामुळं मी क्लार्क असलो कोणी अजून खास असेल अजून कोणी असेल तरी त्या संसाराच्या आतमध्ये आनंद खरा तो होतो का हा प्रश्नच असू शकत नाही कारण तो दुःखमुळे आणि भगवंताचं जे नाम आहे मग मी कथा सांगत असेल किंवा कुणी नाम घेत असेल किंवा कुणी श्रवण करत असेल लोगीतेपैकी कुठेही भक्ती करत असेल तो त्या ठिकाणी जो मिळणारा आनंद आहे तो आनंद आहे त्या आत्मा आनंदाची बरोबरी विषय आनंदाशी होऊ शकते त्यामुळे परम आनंद हा भगवंताच्या नावा संकट ईश्वराचा शोध बरीचशी माणसं घेतात धावा करतात परंतु लोकांच्या बोलण्यात नाही येतं असं की तो दिसत नाही का तो भेटत नाही मग ईश्वर भेटण्यासाठी तो दिसण्यासाठी काय केलं पाहिजे ईश्वर हा दिसण्याचा विषयच नाही ईश्वर हा ज्याच्यामुळं दिसत त्याला ईश्वर म्हणतात ईश्वर हा अनुभूतीचा विषय कारण की जे दिसत नाही ते असत्य जर असेल तर आपण आपल्याला तरी आतापर्यंत कुठं बघितलं नाही आपण स्वतःच शरीर बघितलंय आपण या शरीराला ठेवलेलं नाव बघितलंय पण या शरीराच्या आतमध्ये असणारं नित्य चैतन्य म्हणजे आपण आहोत त्याला तरी अजून आपण कुठे पाहिलेलं आहे परंतु आपण त्याचं अस्तित्व मानतो नाही या जगण्यावर या मरण्यावर शचदा प्रेम करावे तर मग मला विचारायला आवडेल की हे आयुष्य कुणासाठी आहे आणि कशासाठी आहे म्हणजे हा जो सारीपाठ जो आहे आयुष्याचा तो कशासाठी नाही आयुष्याचा सारीपाठ हा जर साधकांना जर आपण विचारला तर आयुष्याचा सारीपाठाचा एकमेव उद्देश जर काय असेल तर बघवत प्राप्त इथं जे काय आपण कमवतो जे काय आपण लक्झरीज आपल्या आयुष्याच्या आतमध्ये घेतो त्या सर्वच्या सर्व आपल्या परमार्थाला पुष्ट करण्याच्या सोयी आहेत बाकी पुराणातली वांगी पुराणातच याचा अर्थ असा की आपल्याकडे जे ज्ञान आहे ते आपल्यापर्यंतच ठेवायचं जसं की काही रोगावर औषध असतं आणि आजोबा मग आपलं ते नातवाला सांगतात किंवा लेखाला सांगतात पण बाकीच्या सांगत नाहीत मग त्याला असं म्हणतात की पुराणातली वांगी पुराणातच दुसऱ्यापर्यंत द्यायचं नाही तर तुम्हाला काय वाटतं नाही की ज्ञान स्वतःपर्यंत ठेवावं हो का दुसऱ्यापर्यंत द्यावं ज्ञान परिपक्व अवस्थेला जोपर्यंत स्वतःला प्राप्त होत नाही तोपर्यंत ते इतरांच्याकडं मांडण्याचा विषय येत नाही परंतु एकदा का गुरु आज्ञा झाली की तुम्ही समाजाच्या आतमध्ये येऊन समाजाला मार्ग दाखवा त्यावेळेस मात्र ते झाकून जे जे आपण असे ठावे ते ते इतरांशी सांगावे शाणे करून जे जी आपणाशी ठावे ते इतरांना सांगावे आणि शाने करून सोडावे जग सरत नाही का मला जर ज्यावेळेला तुम्ही कथा सांगता भागवत कथा तर या कथेच्या माध्यमातून नेमकं काय काय सांगायला असतात सांगण्याची पद्धत कशी असते आणि आपण नेमकं भेटलेलं समाधान सांगावं भागवत कथेच्या माध्यमातून सांगण्याची पद्धत परंपरे है है। पद सा गुरु परंपरेच्या आतमध्ये जी आलेली आहे ती आहे परंतु आमची जी प आताचं चित्र जे आपल्याला पाहायला मिळतं त्या चित्राच्या आतमध्ये आम्ही कधीही कथा नाही केली गुरुदेवांनी नाही केली त्या परंपरेच्या आतमध्ये कोणी नाही केलं ग्रंथ समोर ठेवायचा आणि श्लोकाच्या माध्यमातून ग्रंथामध्ये जे काही सांगितलेलं आहे ते आपल्या बुद्धीप्रमाणे ज्या पद्धतीत इतरांच्यापर्यंत पोचवता येईल त्या पद्धतीच्या आतमध्ये आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करतो यामध्ये फक्त भगवान आणि भगवंताची भक्ती ज्ञान आणि वैराग्य हे जे काही भागवताचे मुख्य तीन विषय आहेत एवढेच तीन विषय अल्पबुद्धीनं आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो अगदी लहान वयापासून कवळ्या वया वयापासून की जे वय खरं तर अगदी खेळण्याचं असतं कोड्या करण्याचं असतं मौज मस्ती करण्याचं असतं आणि अशा वयामध्ये तुम्ही या ठिकाणी एका विशिष्ट ध्येयाने झपाटला होता ध्येय म्हणजे काय तर काहीतरी मला ऐकाय चांगलं ऐकायचं चांगलं सांगायचं आणि मग सातवीला असल्यापासून तुम्ही भागवत कथेला सुरुवात केली सांगायला नाही का तर एक विचाराचं वाटतं की साधारणतः आत्तापर्यंत किती तुम्ही कथा सांगितल्या आहेत म्हणजे परमेश्वराच्या कृपेने परमेश्वराच्या कृपेने जिथपर्यंत भागवताची कथा ही कधी संपतही नसते आणि कधी चालू होत नसते ती अविरत चालू असते आविरत चालू असते त्याच्यामुळे ती कधी काउंटच केली केज तालुक्यातील के माई या गावचे भूमिपुत्र अगदी असं म्हणतात की पेराल तेच उभं होतं कारण आपण जर गहू पेरले तर गहूच उगवतील की म्हणून आईवडलांनी आजी आजोबांनी नेमकं काय पेरलेलं असतं ते पुढं पुढं जाऊन ते उघवललं असतं म्हणजे चांगले संस्कार पेरले पाहिजेत अगदी महाराजांच्या बाबतीत तर बोलायचं म्हटलं तर सगळं कुटुंब सात्विक आहे धार्मिक आहे माळकरी आहे आणि मग ज्या वेळेला चांगलं वातावरण मिळतं त्यावेळेला तुम्ही चांगलं चांगलं बोलता चांगलं विचार करता आणि चांगलंच होतं कारण आयुष्य सुंदर प्रसन्न चांगलं जगायला पैसा लागत नाही तर चांगली माणसं लागतात आज महाराजांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर मी तर असं म्हणेल की बोलले तैसा चाले त्याची वंदाही पावले कारण आईवडला म्हणजे ते साक्षात भगवंत पाहतात अगदी राहिली गोष्ट जर भावाची त्यांच्या तर भाऊ आणि ते असं वाटतं की राम आणि लक्ष्मणाचा जोडा का आहे कारण काय असतं माहिती आहे का की लोकांना सांगायचं आहे ना तर स्वत पहिलं आपलं आचरण सांगलं पाहिजे तरच आपण लोकांना चांगलं सांगू शकतो आणि निश्चितपणे महाराजांनी आजवर तेच केलं आहे म्हणजे हबप हे म्हणणं एवढं सोपं आहे का या शब्दामध्ये खूप ताकद आहे हरिभक्त परायण हरिभक्त परायण विवेक महाराज दळवी हे नाव दिवसेंदिवस मोठं होत जावं कारण हे नाव तेव्हाच मोठं होतं म्हणजे कुठलंही नाव तेव्हाच मोठं होतं की जेव्हा तुम्ही अगदी तुमच्या आचरणानुसार तुमचं या ठिकाणी बाहेरसुद्धा वर्तन असतं तुम्ही चांगले वागता चांगले बोलता तरच लोक तुमच्या शब्दावर विश्वास ठेवतात माऊली परत भेटू या पुढच्या मुलाखतीमध्ये तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल रामकृष्ण